नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत फायनल वोटिंग ट्रेंड. तर आज तारीख आहे सहा ऑक्टोंबर. तर आज सगळ्यांच्या स परिश्रमाला फळ मिळणार आहे. आज आपल्याला बिगबॉस मराठी सीझन फाईव्हचा विनर मिळणार आहे. तर चला आपण पाहूया फायनल वोटिंग ट्रेंड कसा आहे. तर आपण सुरू करूया सहा नंबरपासून. तर सहा नंबरला आहे जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकरची तुम्ही जर्नी पाहिली असेल, पाच आठवडे निगेटिव्ह, त्यानंतर थोडा सुधार, जेल बिल सगळं आपण पाहिलेलं आहे. तर लोकांनी तसं म्हणावं असा सपोर्ट केलेला नाही, तरी थोडे मत पडत आहेत, पण असं म्हणावं असा सपोर्ट नाही आहे. त्याच्यामुळं ती आहे सहा नंबरला. तर आपण येऊया पाच नंबरला. तर पाच नंबरला आहे सगळ्यांची आवडती किंवा काहींना विलन वाटणारी निकी तांबोली. तर निकी तांबोलीला पण म्हणावा असा सपोर्ट मिळत नाही आहे. काल ती थोडी रँक थोडं वर होती, पण आता ती थोडं रँक डाऊन झालेली आहे, त्याच्यामुळे ती आहे पाच नंबरला. तर आता आपण येऊया चार नंबरला. तर चार आणि पा तीन याच्यात उलटफेर सार सारखं चालू होतं, पण सध्या आहे अंकिता. तर अंकितालाही भरपूर सपोर्ट मिळत आहे, भरपूर म्हणजे कोकणपट्टा तिचे फॅन्स असतील, ती खूप दम लावत आहेत तिला वर आणण्यासाठी. ती कधी कधी तीन नंबरला पण जाते आणि आता ती सध्या चारला आहे. तर आपण येऊया तीन नंबरला. तर तीन नंबरला आहे धनंजय पवार उर्फ डी पी. तर यांनाही भरपूर सपोर्ट मिळत आहे, भरपूर भरपूर म्हणजे कोल्हापूरकर त्यांच्या मागं एकदम ठामपणे उभा आहे. कॉमेडियन असो, यूट्यूबर असो, फुल सपोर्ट करत आहे. बॅनर लागलेत कोल्हापूरमध्ये. तर ते आहे तीन नंबरला. तर आपण येऊया दोन नंबरला. तर दोन नंबरला आहे अभिजित सावंत. तर अभिजित सावंतला भरपूर सपोर्ट मिळत आहे. सिंगर इंडस्ट्रीतील लोक असो, हिंदी भाषिक असो या मराठी, भरपूर सपोर्ट मिळत आहे. जसं की सोनू निगम असो, यांच्याकडून सपोर्ट मिळत आहे. त्याच्यामुळं अभिजितला दोन नंबर मिळालेला आहे. आणि आता आपण येऊया एक नंबरला. तर एक नंबरचा नाद नाही करायचा, तुम्हाला सांगतो, त्याचं नाव आहे सूरज चव्हाण. तर तुम्ही थोडक्यात सांगतो मी की हे बाकीचे प्लास पाच प्लेअर आहे ना, साईडला ठेवा, त्यांची वोटिंग एकत्र करा, त्याच्यानंतर सूरजची वोटिंग धरा. तरीही सूरजच्या वोटिंगला हे चार जणांची वोटिंग मिळूनसुद्धा क्रॉस करू शकत नाही. तर तुम्ही समजू शकता की सूरजला किती सपोर्ट मिळतो आहे. इतिहास घडवला आहे. आत्तापर्यंत पाच सीझन झाले, त्यामध्ये सूरज इतका सपोर्ट कोणत्याच सदस्याला मिळालेला नाही. आणि असं पण नाही की खूप जवळ आहे अभिजित, असं काही नाही, खूप लांब लांबवर आहे सगळे. तर तर सूरज चव्हाण किंग ठरतोय. आता पाहू बिगबॉस काय निर्णय घेत आहे, की सूरजला विनर करत आहे की तसं सोशल मीडियावर अफवा आहे की अभिजितलाच विनर बनवतील. चला आपण पाहूया आज संध्याकाळी कोण होईल विनर. पण वोटिंग ट्रेंडनुसार सूरज चव्हाणच विनर झाला पाहिजे. नाही झाला तर लोकांना डाऊट येऊ शकतो की हे स्क्रिप्टेड आहे, ठरल्यानुसार झालं. तर असं आहे सगळं. चला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.